नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? देवमाणूस या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोचलेला अभिनेता किरण गायकवाडने मागील वर्षी चौदा डिसेंबर रोजी अभिनेत्री वैष्णवी कल्याणकरसोबत लग्नगाठ बांधली. त्याच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. दरम्यान आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने अभिनेत्रीने किरणसाठी एक खास पोस्ट शेअर केली. अभिनेत्री वैष्णवी कल्याणकरने इंस्टाग्रामवर पती किरण गायकवाडसोबतचे फोटो शेअर करत वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. तिने पोस्टमध्ये लिहिले की, खरंच मी खूप नशीबवान आहे की तुम्ही माझ्या आयुष्यात आला, कारण तुम्ही टिपिकल नवरा नाही तर माझा मित्र पण आहात, जो मला खूप समजून घेतो. त्यामुळेच लग्नानंतर आयुष्य खूप सुंदर वाटते. Love you Kiran Gaikwad. वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. वैष्णवीच्या या पोस्टला चाहत्यांची पसंती मिळताना दिसत आहे. किरण गायकवाड आणि वैष्णवी कल्याणकर यांची पहिली भेट देवमाणूस या मालिकेच्या सेटवर झाली होती. त्यानंतर दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. दोघांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर किरण गायकवाडने लागी रे झालं जी, देवमाणूस या मालिकांबरोबर अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. मराठी सिनेमामध्येही त्याने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. चौक, फाकट, बघतोस काय मुजरा कर, डंका, हरिनामाचा या सिनेमांमध्ये तो झळकला. तर वैष्णवी कल्याणकरसुद्धा अभिनेत्री असून तिने तू चाल पुढं, देवमाणूस टू आणि तिकळी या मालिकांमध्ये काम केलं आहे.